एका वृद्ध दाम्पत्याला पोलीस अधिकारी बोलत आहे म्हणून फोन आला आणि त्याच्याद्वारे त्यांनी सांगितलं फोनवरती की तुमच्या बँक खात्यामधून काही सस्पिशियस ट्रान्झॅक्शन झालेले आहेत आणि त्याबद्दल आपल्याला अरेस्ट होऊ शकते, तर ती टाळायची असेल तर त्यांनी काही रकमेची मागणी केली. त्या वृद्ध दाम्पत्यांनी बँकेतून त्यांना जवळपास अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांची रक्कम ट्रान्सफर केलेली आहे. याच्यामध्ये क्रांती चौक पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याच्यामध्ये अधिक तपास सुरू आहे.
किती तारखेपासून किती तारखेपर्यंत त्यांना हे कॉल?
हे जवळपास दोन तारखेपासून ते सात तारखेपर्यंत त्यांचे फोन कॉल झाले आहेत आणि अमाऊंट वेगवेगळ्या टप्प्यामध्ये ट्रान्सफर केलेली आहे.
काय आवाहन करणार आपण जनतेला?
मी सर्व नागरिकांना अशा प्रकारे आवाहन करेल की पोलीस अशा प्रकारचे कोणतेही कॉल करत नाही की आपल्या बँक खात्यामध्ये सस्पिशियस ट्रान्झॅक्शन झाले आहेत किंवा आपल्याला अरेस्ट केली जाईल किंवा अरेस्ट चुकवण्यासाठी आपल्याला काही रक्कम ट्रान्सफर करावी लागेल, अशा प्रकारचे कोणतेही कॉल्स पोलिसांकडून केले जात नाहीत. जर असे कॉल्स आपल्याला आले असतील किंवा येत असतील तर ते शंभर